नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पाळधी जळगाव येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद स्पर्धेत पेणचा श्रवण केशव मानकावळे यांनी सुवर्ण पदक मिळवून रायगड जिल्ह्याचे नाव मोठे केले. 11 वर्षीय वयोगटात 38 ते 40 किलो वजनी गटात त्याने स्पर्धेतले सर्व मॅचेस जोरदार बुक्के मारून वेळेच्या अगोदर संपवले. श्रवणची बॉक्सिंग खेळातील कौशल्य बघता त्याला येणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे. या सुवर्ण पदकासह रायगड जिल्ह्याला 11 वर्ष वयोगटात मिळालेले हे पहिलेच पदक आहे आणि अवघे 12 वर्षानंतर मिळालेले सुवर्ण पदक आहे. या स्पर्धेत रायगडच्या 13 स्पर्धकांचा सहभाग होता, तसेच पेणच्या 3 स्पर्धकांचा सहभाग होता. रायगड या सुवर्ण पदकासह विहान पालवे पनवेल याने रौप्य पदक मिळवले, तर निशिगंध पाटील याने कांस्य पदक मिळवले. तर या स्पर्धेसाठी पेणचे अनिश ठाकूर हे रायगड जिल्ह्याचे प्रमुख प्रशिक्षक म्हणून काम पाहत होते. या यशामुळे त्यांचे सुद्धा सर्व स्तरातून कौतुक होत असून श्रवणला मिळालेल्या यशाबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानण्यात आले. तसेच रायगड जिल्ह्याचे बॉक्सिंग असोसिएशनचे सेक्रेटरी अद्वैत शेबवनेकर यांनी सुद्धा या सर्व खेळाडूंचे कौतुक केले असून त्यांना येणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.